चांदवड तालुक्यातील रेडगाव येथील शेतकरी पुत्र राहुल आत्माराम काळे यास रात्री 9 वाजता शेतात पिकांना पाणी भरत असताना आदित्य संजय शिंदे, सागर सुखदेव ठाकरे, सचिन वाघ, विभीषण ठाकरे या गावगुंडांकडून राहुल काळे यांना मंगळवार दिनांक 25/11/2025 रोजी शेतात पिकांना पाणी भरत असताना रात्री 9 वाजता जोरदार मारहाण केली असून राहुल काळे यांना नाशिक येथील धाडीवाल हॉस्पिटल येथे ICU मध्ये ॲडमिट केले असून त्यांची प्रकृती अजूनही चिंताजनक असल्याने सदर घटनेनंतर गावकऱ्यांकडून एकच मागणी होत आहे की वरील गुंड प्रवृत्तीचे लोक साळसाणे गाव तालुका चांदवड येथील गावगुंड असून यांची ह्या भागात खूप दहशत असल्याने आजूबाजूचे सर्व शेतकरी भयभीत झालेले असून कोणीही आपल्या शेतात रात्रीचे पिकांना पाणी भरण्यासाठी जात नाही. तरी चांदवड येथील पोलिसांना कळवून सुद्धा 5 दिवस झाले तरी चांदवड येथील पोलीस प्रशासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. तरी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर अशा गावगुंडपणा करणाऱ्या लोकांना लवकरात लवकर पकडून कठोर शिक्षा व्हावी अशी गावकऱ्यांकडून विनंती करण्यात येत आहे. Deola News साठी भिका पवार, चांदवड.